तर ही राखण आपली असते ना, ती आपल्या मिरगाचे जो टाईम असतो तर त्यावेळी ही राखण दिली जाते.
एक रक्षणार्थी एक समज किंवा देवापुढे साकडं घालून देवाला आपण सांगत असतो की आमचं वर्षभर रक्षण कर.
अरे बदाम दिसतोय वरती सगळा, किसलेला बदाम. बदामाची टेस्ट येत आहे की नाही?
मस्त मस्त.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. मी सेवेंद्र मांजरेकर घेऊन आलो आहे तुमच्यासाठी अजून एक नवीन भन्नाट व्हिडिओ. तर मंडळी, आज आहे आपल्या राखण, जे की आपल्या भावकीची वगैरे असते. तर ही राखण आपली असते ना, ती आपल्या मिरगाचे जो टाईम असतो तर त्यावेळी ही राखण दिली जाते. तर आज आपली राखण आहे, तर ती राखण आपली कशा प्रकारे असते ना, तर तेच तुम्हाला आज आपल्या व्हिडिओतून समजणार आहे. चला तर आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आता आम्ही आलो आहेत आमची जिथे आपण राखण देतो ना, तिथे एका विशिष्ट ठिकाणी आम्ही आता आलेलो आहेत. आंब्याची पानं पण घेतलेली आहेत.
हा जरासा आहे का?
वाढवत नाही.
अरे मोठा खालचा.
दे देवा महाराजा, आज मांजलकर वसाची राखण रखवालीच्या मालका सालाप्रमाणे तुझे वरमान नारळ एक तुझ्या चरणाजवळ दोन हाताने पुरवलेला आहे, तो मान्य करून घे आणि आमच्या लवेत धक्का न लागता संपूर्ण मांजरकर वासाच्या परिवाराला कुठल्याही प्रकारे हानी न नुकसान न होता जो कोणी मांजरकर वासाचा शत्रू असेल त्याला नास घास आवर घालून अडती बंती तोडून तोडून मोडून कायमस्वरूपी तुझ्या त्याच्या सामर्थ्याच्या पायाखाली दाबून ठेव व इथपासून मुंबईपर्यंत कटिबंध रखवाली कर आणि सगळ्यांचे रक्षण कर, सगळ्यांचे भले कर आणि राठी रखवाली सांभाळ.
हे दे माती.
तर काय झाला काय? पण हे पिन मारावी लागते. रॉकेल टाकायला लागेल. रॉकेल कोणाकडे आता?
रॉकेल नाही कोणाकडे.
मग डिझेल टाकायला, डिझेल टाकून पेटेल.
पाणी तापलाय तरी
काय पण नाही.
पेट्रोल टाकूया.
स्पीड होतो काय जरा.
गेला एवढाच ते मग इष्टो आणायला लागेल. इष्टो आणू मग?
तो आणलं तर रॉकेल नाही आहे.
डिझेल टाकतो मग.
डिझेल टाकून तो संपूर्ण फुकट जाईल.
हा.
काय कामाचा ना, ते भरणार राहणारच नाही कामाचं. परत नवीन इथे आहे ना, इथून आहे खाली मयूच्या तिथून, ही बघ इथून.
माझ्याकडे नाही पावत्या. घरपट्टी भरायची आहे त्यांची, पैसे दिल्याशिवाय कसे भरणार?
ते अडचण येत नाही इष्टो मी येतो.
हा हा हा, ठीक आहे. हा.
अरे ती केलं ही केलं काय होता त्या वाटला डिझेल हे कर. ते माचीस पण नेलं की काय तिला.
घट आणि काजळ.
तो त्याचं पाठांतर नाही ना. जय देवा महाराजा, आज मांजरकर वासाच्या राखण रखवालीच्या मालका सालाबादप्रमाणे तुझे वगमान नारळ एक श्रीफळ तुझ्या चरणाजवळ ठेवलेलं आहे. एका हाताने दिलं आहे, दोन हाताने मान्य करून घे. तसेच आम्ही सालाबादप्रमाणे ज्याप्रमाणे तुझे घटाची स्थापना करावी लागते ती आम्ही केलेली आहे. त्या हिशोबाने काजळ का हळद पिंजर काजळ कुकू हे तुझ्या नावाने सगळं काढलेलं आहे.
काचा घर.
ते एका हाताने काढले आहे, दोन हाताने मान्य करून घे. आणि हे सगळं करून आमच्यावर कुठलाही लगेच धक्का न लागता संपूर्ण मांजरकर वसाच्या परिवाराला कुठल्याही प्रकारे हानी नुकसान न होता जो कोणी मांजरकर वसाचा शत्रू असेल त्याचा नाचघास आवर घालून अडती बंदी तोडून तोडून मोडून कायमस्वरूपी तुझ्या तेजा सामर्थ्याने पायाखाली दाबून ठेव आणि इथपासून मुंबईपर्यंत कडिबंद रखवाली कर व सर्वांचे भले कर, सगळ्यांचे रक्षण कर, सगळ्यांची रखवाली कर. किती झाले? गेले, सगळ्यांची रखवाली कर. तशी पाणी आहे तरी <laughs> जरा जरा तरी.
तर मंडळी, हे आता घट बसवलेलं आहे आम्ही. आणि आता तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की राखण म्हणजे काय. तर आता हे आपले काका आहेत, तर आता काका आपल्याला सांगतील की राखण का दिले जाते आणि राखण म्हणजे काय ते.
राखण म्हणजे आपण आपल्या पूर्वजांनी पिढीजात मागील पिढीतील पुढे होणारी वाढणारी पिढी आणि ती आबाधित राहावं, त्यांचं रक्षण व्हावं आणि पूर्वजांनी जो घाट घालून ठेवलेला आहे की आपण राखण याचा शब्दशः अर्थ म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपले म्हणजे आपल्या कुळाचाराचे लोक गेलेले आहेत आणि मुंबईपासून इथपर्यंत किंवा जी वाढती पिढी आणि जे आपलं धन संपत्ती जागा जुमला याची एक रक्षणार्थी एक समज किंवा देवापुढे साकडं घालून देवाला आपण सांगत असतो की आमचं वर्षभर रक्षण कर. तर रक्षण केल्यानंतर जी पुरवणी असते की मागील जे देणं असतं एक देवाला साकडं घालून आपल्याला सांगायचं असतं आणि त्याला आम्ही असं असं करू किंवा तुझी पुरवणी करू, तुला शरण येऊन तुझ्या आमच्या रक्षणार्थी जे तुम्हाला ते श्रीफळ किंवा जो भक असतो, पूर्वी भक हे काही जास्त प्रमाणात दिले जातात, तर देवाची चौकशी करून आणि आता श्रीफळ याच्यावर आणि एक कोंबडा किंवा दोन पायाचा पक्षी किंवा जनावर जे काय असतं ते भक म्हणून दिला जातो आणि त्याची ज्या आपण वर्षभर ज्याची पाठपुरवणी केली असते, वर्षभर आपलं रक्षण केलेलं असतं, त्याला त्याची पुरवणी म्हणून आपण वर्षभराचं त्याला देणं देत असतो आणि आपल्याला रक्षण कर म्हणून सांगत असतो.
पक्षी, हा.
त्या अर्थी श्रीफळ देऊन त्यांना विनवणी करून त्याच्या पायाशी लीन होऊन त्याला आम्ही नमस्कार करतो आणि राखण दिली हे जाहीर करतो.
जाहीर करतो. हा. अरे फटकन पेटल, चल.
अरे हा मोठा आहे दगड.
हा लाव इकडे दगड.
ते राहिलं पाठरा जरा.
हा दगड लावून हा कर.
मग झाला.
एक नंबर म्हणजे उंच आली ना.
इकडेच घे.
घेऊया.
अरे नाही.
आधी पेटू देत. तिकडेच घे जरा आता.
खाली गेला म्हणजे.
त्या खाली गेला.
कागद पेटून जाऊ दे आधी.
हा, इथे ते, इथे ते बारकी पातळशी. हा, आता राहील बघ.
चुलीत कोसळी.
बारका बारका हवा होता.
हा बा, हा अरे, आता आपटला, आता टाळका फुटला असता.
बारका ती पातळ ठेव. ती बघ, ही बघ, ही बघ.
सगळ्यात मिस्त्री झाले.
हा, ठेव. हा, खालीच घे, खाली.
खाली वता.
आता थांब इथे.
हा बघ, टोक लागला.
वतलाव खाली पिशवे, माचीस लाव. पेट्रोल बघ आता.
अरे भूक लागली आहे.
आधी हे कड आल्याशिवाय ना कुसवू नका काय.
ए, चला.
जरा प्रेमान का.
हे तिथे पुढे ना तो हे कर आणि
हे घे, मान पुढं धर भाई
बाय बाय टाटा.
हे धरा रे.
पाय बी सोड त्याचं.
ह्याच्या तिथे पाय सोड जरा इथे ठेव.
तू तुला दिलाय ना धर.
दादा
हा.
इथे इथे.
इथे इथे तू नारळ इथे ठेव.
इथे देव.
जा तुझा भाई थंय इथे जा, इथे समोर राहू.
तिचा ते पाय सोड.
सगळं सोडून घे आणि पुढे ये धर.
काय?
तिकडे जा.
मागील कधी, मागील कधी, मागील आता.
आधी पाय सोड ए भाई.
नुसतं पेटला ना रे. हा.
बाई ते तिथं. बाई ते तिथं. तू थांब, तू थांब.
जास्त करून तो उडला पाहिजे.
हा भाई, पंखावर पाय ठेव.
टाकू काय भात? एक जण राहा तिथे.
पंखावर पाय ठेव.
ए सावकाश रे, त्याला
हे काढून घे.
हा हा.
हे कर.
अरे मग चल तू.
बराच वेळ लागेल.
ए चल.
हा.
थांब अगोदर.
हा मध्ये
ए पिसा पिसा भाई.
थांबाची मान बिन धरू नको. आम्ही सांगू तेव्हा उडव.
मान बिन धरू नको, मान. हा, ओके.
थांब आधी.
दे देवा महाराजा, मागील पासून चालू पिढीपर्यंत मांजरकर वासाच्या पूर्वज कुलस्वामिनी कुलाचारा महाराजा आई बाप जाप आई कुलस्वामिनी मागील महापुरुषा ब्राह्मण खरा मागील पूर्व महापुरुषा ब्राह्मण जोडीचा आसरा आणि मांजलकर वासाचा मूळ पुरुष राजी होऊन उभा राहा.
थांब थांब. तिकडनं होकार दिला की इकडे उडव.
आज सालाबादप्रमाणे जे काय तुझ्या चरणाजवळ फुलाची पाकळी दोन हाताने वगमान काढलेले आहे ते तुझ्या तू सहस्र हाताने मान्य करून घे आणि जी काय 52 कोटी विघ्ने तुझ्या आकारावर, मुला माणसावर, गुरावासरावर पडत असतील व आज कोणी वाडी दुश्मन, शेजारी पाजारी, इष्ट मित्र, सगे सोयरे त्यांच्या मार्फत पंचाग्री मुसलमानी बंगाली विद्येचे करणी कर्तबगारी तुझ्या आकारावर ठेवली असेल, तसेच भ्रष्टाचारी कला मंदरी उठवणी चाळवणी करून तुझ्या पुढे आडवी ठेवली असेल तर ती बाजूला सारून ठेव. नास घास अडती बंदी तिराई स्थळामार्फत किंवा पंचाग्री जापाने तुझ्या पुढे आडवी ठेवली असेल तर तुझ्या तेजा सामर्थ्याने आवर घाल. अडती बंदी उठवून मोडून आज आमच्या लवेस धक्का न लागता मुला माणसांना कुठलाही त्रास न होता, गुरावासरांना धोका न होता जो काय त्रास असेल तो जिकडच्या तिकडे आटप घालून इथपासून मुंबईपर्यंत सर्वांची कडीबंद रखवाली राखी रखवाली कर.
संपव मनाचा. बास बास.
आणि आज जे भग कोंबडा म्हणून हे भग देतोय ते एका हाताने देतोय ते मान्य करून घे आणि तुझी रखवाली सांभाळ.
उडू काय?
चल घे, हा चल. चला आता. चल, घे. सोड. हा. चला चला, चल, एक नारळ दे. लक्ष ठेवा कोणतरी. मी सांगतो ते ना. बाई, डोकाने ती दगड माहिती आहे ना? पाय आणि डोकी.
पाठीमागे इथे.
ती पण हाय दगड दाखवते, चल.
अशा प्रकारे दोन पक्षी, दोन प्राण्यांचा पक्षी दिलेला आहे राखण म्हणून. आणि आता इकडे घट उतरवते.
राखण रखवालीच्या करणे जो घटाची स्थापना केली आहे आणि हळदी कुंकू तुझा नैवेद्य वगैरे सगळं काढलंय, ते एका हाताने काढलंय, दोन हाताने मान्य करून घे. सगळ्यांची रखवाली कर आणि सगळ्यांचा सांभाळ कर.
ते हे झालं, मग लास्टला एक. चला. बोल ना, लाकडा आणून सगळी झंझट नको.
पाऊस नसेल तर
पाऊस नसेल तर ठीक आहे.
पेटते तरी पण आडखुशी प्लास्टिकची पिशवी.
पेटतात पहिला तर काय लाकडावरच करायची.
शेण आहे जे आहे ते बघ काय झाला, जाणार नाही का डाग?
त्याचा
शेणीचा पातीचा तिचा.
पितांबर लावल्यानंतर बघ.
नाही जाणार.
जात नाही.
बस झालं.
गुळ जास्त झाला.
मग आपल्या गोडच हवा आहे.
पचपचीत नको.
होय.
आता
तर म्हणजे अशा प्रकारे आपला नैवेद्याची तयारी चालू आहे आणि ह्या नैवेद्याचे आचार्य आहेत ना आपले राहुल मांजरेकर आहेत. ते काय काय टाकलास नैवेद्यामध्ये सांग. नैवेद्यामध्ये ना तांदूळ आहे, गूळ आहे, साखर आहे, डालडा आहे आणि हळद आहे. आणि का
अशी बदाम, पिस्ता, चारोळी,
चारोळी, मनुका सर्व आहे.
दगडा हात लावला सगळा पडल खाली. घेतली नाही हो, संध्याकाळी घेऊची आहे.
सगळे वर आले ते वर. अरे बदाम दिसतोय वरती सगळा.
काय नाही ना.
किसलेला बदाम.
बारीक आहे होता.
हम्म.
ते जरा बाजूला वा. हवा घालतोय.
आचारी आले, आचारी.
ढवळ.
जास्त हे करू नको, लोड देऊ नको.
आता गुळ त्या बाजूला राहा.
आता त्या बाजूला होते.
नाही, नाही. आता काय झालाय, गट्ट कसला झाला?
तो हे आहे, तो गुळ आहे तो.
गुळ आहे, गुळ आहे, गुळ आहे.
गुळ आहे, गुळ आहे. दाजी कांदा हात टाकला. इकडे दाखवते.
जरा लास्टची 5 मिनिटं आता. आता जरा झाकून ठेव, लास्टची 5 मिनिटं आहेत. अशी चिवट.
झाला झाला झाला.
लय साखर खायची नसतात.
आपण स्वतः पुढे ठेवला.
पेशी वाढतात.
उपास करी.
ए खायचा तू लिंबा शिडा. ए कोण कोण कसं कसं सांगा, ते तिकीट लावूया.
टिकली लावूया त्याची.
ये आपापली पानं घ्या.
ए चला बाबा.
बाकी बाकी सगळं तसंच घ्या. घरी सगळ्यांना वाटायला आहे की नाही? गमेल्यात टाकून घ्या.
खावा इथे खाणाऱ्याने खावा.
हा, खावा, खाणाऱ्याने खावा. मी ते
पोट भरून.
नंबर माझा.
हा काम निवेद काम घ्यावा आधी.
चला रे.
हम्म.
देव.
हा.
जरासा जरासा जरासा, एवढा ना एवढा.
हो तिकडे हो.
काय बसशील?
तर म्हणजे अशा प्रकारे आपला हा नैवेद्य तयार झालेला आहे.
खय बसशील तिकडं बस आता.
बस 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 बस. सगळे रेकॉर्डिंग केलं की?
हम्म?
सगळे रेकॉर्डिंग केलं. मस्त पाठवा.
हं. बस उभा कशा बदामाची टेस्ट येत आहे की नाही?
मस्त मस्त.
थांबा जरा.
थंड तरी होऊ दे.
या काटुकान रेस कटूस. अक्षय तृतीय म्हटलं तर एक वर्ष झालं आणखी. काय रे, अक्षय तृतीय म्हटलं तर एक वर्ष झालं.
नाही, तेव्हा कसं टाइम नसतो.
ते अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ शूट करून झालेला आहे. तर मंडळी चला भेटूया तशाच एका अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि तुम्हाला अजून कुठची नवीन व्हिडिओ बघायची असेल तर नक्की कमेंट करा. चला भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओ.